खरं मी काल इकडच गोयचे साहेबांकडे आलेलो होतो त्यांच्याकडे आलो आणि भेटायला महाराजांना खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत म्हणजे कॉलेज पासून आहेत त्यामुळे पुढे असते निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या ढोल वाजलेला आहे आचारसंहिता लागलेली आहे म्हणून महाराजांचा येता आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि म्हणून प्रचाराच पुढच काय आमचं महाराजांचं योगदान राहील महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेतील कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे त्यांच्या नावाचं एक वलय आहे म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावरही मी त्या ठिकाणी चर्चा केली येणाऱ्या काळामध्ये कारण आता फार वेळ राहिलेला नाही त्या काळामध्ये एक महाराज कुठे कुठे वेळ देणार आहे आणि त्याचा जास्त जास्त फायदा कसा होईल योगदान घेण्यासाठी म्हणून आहे परंतु दोन जाहीर होऊन सुद्धा अजून नाव डिक्लेअर होत नाही कार्यकर्ते आक्रमक होते दोन दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली तीन पक्ष आहेत त्याच्यामध्ये थोडी वाटाघाटी चाललेली आहेत पण निश्चित महाराजांबद्दल काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणजे महाराजांना प्रश्नच नाहीये कुठे महाराजांचं तिकीट नाकण्याचा विषयच नाहीये महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे आमची गरज उमेदवारी पण मला वाटतं की तीन पक्षांमध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणाताणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडस आता चर्चा सुरू आहे पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे त्याबद्दल सांगायची गरज मला वाटतं ते पार्लमेंटरी बोर्ड आमच्याकडे दिल्लीहून सगळ्या गोष्टी होत असतात दिल्ली बोर्ड चालू एकनाथजी दादा अजितदादा आणि फडणवीस साहेब बावनकुळे साहेब हे वरतीही बोलत आहेत आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतात पण मला असं वाटतं की आता चर्चा इथं जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतं आता मला दिवस सांगता येणार मी त्यामध्ये नाहीये सिस्टीमध्ये त्या मला वाटतं लवकरच काही निर्णय आणि यादी जी पुढची ती त्या ठिकाणी